राम राम मित्रांनो, उद्या आहे कोरेगावचं हिंदकेसरीचं मैदान आणि या मैदानासाठी चांगली चांगली मातबर बैल असतील, नवीन बैल असतील, सगळे सज्ज झालेत उद्याचा गुलाल घेण्यासाठी. पण मित्रांनो, उद्याच्या या हिंदकेसरीच्या मैदानावर पावसाचं सावट असणार आहे असं चिन्ह दिसायला लागले. हो, आपल्या ह्या लोकेशन पासून साधारणतः 8 किलोमीटरच्या अंतरावर कोरेगाव आहे आणि तिथं भयंकर पाऊस चाललाय. म्हणजे मागापासून एक तास झाला पाऊस चाललाय आणि हाच पाऊस उद्या पण असू शकतो अशी चिन्ह आहेत. कारण आपण जर नेटवर चेक केलं तर नेटवर उद्या 80% पाऊस दाखवते. म्हणजे खरं तर बैलगाडा क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच असं पिच रिपोर्टिंग होतंय. पिच रिपोर्टिंग म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण आपण पिचवर तर जाऊ शकत नाही, कारण तिथं पाऊस चाललाय. साधारणतः 8 किलोमीटर आपल्या घराजवळ आहे आपण तिथं, पण तिथं पाऊस चांगला चाललाय, पण घाबरायची कारण नाही. आज जरी 2 तास जरी पाऊस पडला तर जी कोरेगावचं हिंद केसरीची फाटी आहे ना ती टेकडावर आहे. टेकडावर असल्यामुळे काय आहे की पाणी काय तिथं राहणार नाही आणि चिखल पण होत नाही. ती माती एकदम अशी म्हणजे वाळूसारा आपण म्हणतो, वाळूसार नाही म्हणू शकत, एक लाल आणि एक दगडी बिगडी बारीक माती, त्याच्यामुळे तिथं काय पाऊस जास्त काय टिकणार नाही. त्यामुळं क्लिअर आणि खट्ट उद्या वातावरण तुम्हाला क्लिअर भेटेल सकाळच्या सेशनला, पण संध्याकाळी पाऊस पडू शकतो असे चान्सेस आहे. त्यामुळं जास्तीत जास्त बैलगाडा मालक असतील, चालक असतील की येताना नाही आपण दरवेळी उन्हाच्या तडाख्यासाठी बैलांना वाचवण्यासाठी हिरवं नेट वापरतो, तर उद्या तळवट पण कॅरी करा. तळवट म्हणजे आपण प्लास्टिकचा कागद असतो तो कॅरी करा, कारण पण तसंच आहे, जर जोराचा पाऊस आला दोन गाड्याच्या मध्ये तळवट बांधला तर आपला बैल तर सुखरूप राहील. आपण तुम्ही तर गाडीत बिडीत बसून कसा तर दिवस काढाल जर मोठा पाऊस आला तर. त्यामुळं उद्या तळवट घेऊन पण येण्याचं गरजेचं आहे. जमलंच तर छत्री, रेनकोट बिनकोट अशा काही गोष्टी गाडीच्या डिकीत बिकीत कुठेतरी स्कूटी असेल तर स्कूटीच्या डिकीत बिकीत टाकून राहा, फोर व्हीलर असेल तर मागच्या डिकीत टाकून ठेवा, पण घेऊन या. का माहीत जर पडलाच पाऊस तर ती एक सोय असणं गरजेचं आहे. कारण आपण बघतोय की ह्या आठवड्यामध्ये संपूर्ण आठवड्यावर पाऊस दाखवतोय आणि आजपासून 11, 12, 13, 14 ह्या 4 दिवस कोरेगाव भागामध्ये पाऊस सांगतोय. खरं तर या हिंदकेसरी मैदानाची उत्सुकता सगळ्यांना आहे आणि सगळ्यांना वाटतं की हे मैदान व्यवस्थित पार पाडावं. आणि पण हे पण वाटतं कुठेतरी की शेतकरी सुखानं जर राहायचं असेल तर पाऊस पडला पाहिजे. आता काय होतंय उद्या सांगू शकतो, कारण पाऊस पण गरजेचा आहे, उद्याचं मैदान पण गरजेचं आहे. कारण यंदा दुष्काळजन्य परिस्थिती झाली आहे संपूर्ण ह्या कोरेगाव भागात पण असेल, इतरही महाराष्ट्रातील भागात पाण्याची कंडिशन खूप बेकार आहे. त्यामुळे पाऊस पण गरजेचा आहे, पण मैदान पण गरजेचं आहे, कारण Hindkesari maidan आहे. दुसरं मैदान असतं तर थोडं चाललं पण असतं. बघू काय होते. पिच रिपोर्टिंग तर तुम्हाला सांगितले पाऊस पडणार 80% दाखवते, म्हणजे कुठेतरी थोडा बहुत तर पाऊस पडणारच पडणार आहे. जरी पाऊस पडला तासाभरातच मैदान पुन्हा पळण्याचं होणार आहे, ह्यात पण काही वाद नाहीये. त्यामुळं बिंदास्त या, घाबरू नका. आणि मैदान एकदम सुसज्ज तयार केलेलं आहे. म्हणजे तुम्ही काल व्हिडिओ बघितला असतील, एकदम परफेक्ट मैदान, अगदी आखणी बिकणी सगळे सिटिंग अरेंजमेंट वगैरे सगळे ट्रॉल्या बिल्या लावून एकदम टाकाटक सगळे कंपाऊंड वगैरे सगळं करून एकदम फिक्स केलेलं आहे. सगळे फाट्या बिट्या एकदम तयार आहे. त्या नियोजन कडक असतं मैदानाचं दरवर्षीच माहिती आहे, कोरेगावचं मैदान म्हटलं की एकदम परफेक्ट नियोजन असतं. आता कोरेगाव जाऊन आज व्हिडिओ बनवायचा प्लॅन होता, पण 3:30-4 वाजल्यापासून पावसाची झिरझिर इथं चालू आहे आणि तिकडे चांगला पाऊस चालू आहे. त्यामुळं 101% उद्यापर्यंत तुम्हाला वातावरण सकाळच्या सेशनला क्लिअर भेटेल. दुपारी 3-4 नंतर जर काय पाऊस आला तर एक आपला म्हणजे बैलांना ह्याच्या वाचण्यासाठी एक तळवट बिळवट सोबत कॅरी करा. बाकी जी मगाशी गोष्ट सांगितली तीच. आणि मैदानाची मजा 101% घ्या. आपण तर मैदानावर सकाळच्या सेशनपासून असणारच नाही, बघूया काय होतंय ते. फक्त पाऊस पडावा ही पण मनापासून इच्छा आणि पाऊस पडू नये ही पण मनापासून इच्छा. फक्त पाऊस कोरेगावच्या तेवढ्या फाटीच्या दरम्यान पडू नये, बाकी चारी बाजूला पडणार तरी चालतंय असं एक मनापासून वाटते. म्हणजे शेतकरी पण सुखी राहील आणि बैलगाडा शर्यतवाली पण आनंदी राहतील. बघूया, भेटूया उद्या कोरेगावच्या मैदानामध्ये. राम राम.